आज आपण खव्याचा शिरा बनवूया. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हा रवा टाकून घेऊया. तर एक 2 ते 3 मिनटं पहिलं मी भाजून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि आता ह्याला चांगलं मीडियम गॅसवर परतून घेऊया. आता हा मी खाली काढून घेते. त्याच्यामध्ये आता हे 1 चमचा परत मी तूप टाकणार आहे आणि तूप आपण वितळून देऊया. आता ह्याच्यामध्ये आपण हा खवा टाकून घेऊया, असं तोडून टाकायचा. गॅस मी बारीक केलेला आहे. एक 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे बदाम, काजू, थोडा पिस्ता आहे, ह्याला पण आता थोडंसं ह्याच्याबरोबर मी परतून घेते. आता ह्याच्यामध्ये परत आपण हा रवा टाकून घेऊया, ह्याला हलवून घेऊया चांगलं. आता ह्याच्यामध्ये बघा विलायची आणि थोडंसं एकदम थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं, साखरेमध्ये मी हे कुटून घेतलेलं आहे. आता हे पण चांगलं ह्याच्याबरोबर मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये मी टाकणार एकदम बघा थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. तुम्ही जर टाकत नसाल मीठ ना तर नाही टाकलं तरी पण चालू शकते. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे हे थोडंसं दुधामध्ये बघा केसर ठेवलं होतं भिजत, ते टाकून घेऊया. आणि त्यातच टाकणार आहे बघा हे गरम पाणी. आता हे पहिलं मी हलवून घेते चांगलं. गॅस बारीक आहे, गॅस बिलकुलच वाढवायचा नाही. मिक्स करून घेतलेलं आहे, गॅस बारीकच आहे. आणि त्याच्यावर आपल्याला एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. झाकण आपण काढून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तर तुमच्या गोडीप्रमाणे साखर टाका, बिलकुल गॅस वाढवायचा नाहीये. साखर चांगली मिक्स करून घ्यायची. पॅक झाकण लावायचं एक 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर. 5 ते 7 मिनिट झालेत बघा, मी बारीक गॅसवर ठेवलं होतं. मस्त असा मोकळा मोकळा एकदम फडफडीत असा. जरूर एकदा अशा पद्धतीने करून बघा.